Janshakti News, जनतेसाठी जनतेसोबत. सोलापुरात कुल जमाते तंजिम आणि छत्रपती शिवाजी मुस्लिम ब्रिगेडच्या वतीनं महाराष्ट्र लोकसेवा आयोगाच्या अभियांत्रिकी परीक्षेत राज्यात द्वितीय आलेले परीस सुरेश गायकवाड, मुलींमध्ये राज्यात पहिला क्रमांक पटकावलेल्या वैष्णवी राम गायकवाड आणि प्रादेशिक परिवहन अधिकारी अबुबकर नदाफ यांचा सत्कार पोलीस आयुक्त एम राजकुमार यांच्या हस्ते केएमसी गार्डन येथे करण्यात आला. कार्यक्रमाच्या अध्यक्षस्थानी मौलाना ताहिर बेग हे होते. याप्रसंगी मंचावर माजी प्राचार्य डॉक्टर एम. ए. दलाल, निवृत्त पोलीस उपअधीक्षक इक्बाल शेख, पालक अस्मिता गायकवाड आणि मराठा सेवा संघाचे राम गायकवाड, जेलरोड पोलीस ठाण्याचे निरीक्षक शिवाजी राऊत, छत्रपती शिवाजी मुस्लिम ब्रिगेडचे शहर अध्यक्ष मतीन बागवान आदी मान्यवर उपस्थित होते. सोलापूर शहर हे बंधुभाव आणि एकात्मतेचा संदेश देणारं शहर आहे. मागील 2 वर्षांपासून मी पाहतोय, शहरात विविध धार्मिक एकोप्याचे कार्यक्रम मुस्लिम समाजाच्या वतीने राबविले जात आहेत. ही बाब स्वागतार्ह असून समाजाला योग्य दिशा देणारी आहे. हा सत्कार म्हणजे हिंदू मुस्लिम एकोपा आणि बंधुभावाचा आदर्श आहे, याचा अभिमान वाटतो, असे मत पोलीस आयुक्त एम राजकुमार यांनी व्यक्त केले.
सर्वप्रथम मी आयोजकांना अभिनंदन करतो. हे असा एक कार्यक्रम आहे ज्यात आम्ही सोसायटीला प्रेरणा देण्यासाठी कार्यक्रम आहे. आता यांनी अचीव केलेलं आहे, यांना आम्ही प्रोत्साहन देत आहे. म्हणजे आपल्याला कंग्रॅच्युलेट करून, आपल्याला शुभेच्छा देऊन, आम्ही आपल्याला अप्रिशिएट करताना आपल्यासारखा जे आणखी मुले आहे, तुमच्या पुढच्या पिढी जी आहे, त्यांना प्रेरणा देण्यासाठी हे कार्यक्रम आहे.
याप्रसंगी माजी महापौर आरिफ शेख, युवराज पवार, याकूब मंगलगिरी, अलीम सय्यद, समीउल्लाह शेख, हसीब नदाफ, राजा बागवान, मुजीब सय्यद, अल्ताफ लिंबूवाले, अजीज कोटी, लतीफ शाब्दी, वाहिद विजापुरे, हेमंत ढवळशंक, फैयाज बागवान, इम्तियाज कमिशनर, फारुख मटके, इलियास आदिल, काशिम बेलीफ, वजाहत अब्दुल सत्तार, मोहम्मद शफीक राजभरे, राजू हुंडेकरी, मुबीन शेख, जावेद बद्दी, तन्वीर गुलजार, कादर भागानगरी, मोहोळकर, वाहिद तांबोळी, हारिस शेख, बाबा शेख, रुस्तुम शेख, सिकंदर नदाफ, इरफान शेख आदी मान्यवर उपस्थित होते.
या प्रिपरेशनला स्टार्ट केली. जसं सरांनी सांगितलं की फर्स्ट अटेम्प्टमध्ये नाही झालं तरी आपण लढत राहायला पाहिजे, कधी कुठला तरी दिवस येतो. पण त्यासाठी तेवढा आपल्यावर विश्वास पण कोणीतरी ठेवायला पाहिजे. माझ्या आईवडिलांनी तसा विश्वास माझ्यावर पहिल्यापासूनच दाखवला की नाही, तू कर, तुला किती वेळ लागू दे, कितीही वेळ लागू दे आणि काही होऊ दे, तू कर, तू कधीतरी होशील. आणि त्यामुळे मी आत्ता इथं तुमच्यासमोर उभी राहिली आहे. कसं होतं, सगळे पेरेंट्स आम्हाला बघतात, आमच्यासारख्या विद्यार्थ्यांना, आणि सगळ्यांनाच वाटतं की त्यांची मुलं या गव्हर्नमेंट सर्व्हिसमध्ये यावे.